नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. बॅरिस्टर ए.टी. पाटील चौकाचे विस्तारीकरण करून सुशोभीकरण केले जाईल, मुख्याधिकारी जीवन पाटील. 3 वर्षापूर्वी तत्कालीन बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बॅरिस्टर ए.टी. पाटील चौक सुशोभीकरण व विस्तारीकरणाचा नारळ फोडून औपचारिक कामाचे भूमिपूजन केले होते. त्याचवेळी या चौकाचे नाव हे बॅरिस्टर ए.टी. पाटील चौक हे राहील हे नमूद केले होते. त्यानंतर महाराजाच्या अश्वरूढ पुतळ्याचे काम पेण नगरपालिकेच्या जुन्या इंडोर हॉलमध्ये सुरू झाले. हे काम जवळपास आता पूर्ण व्हायला आले आहे. त्यामुळे जुना छोटा चौक होता तो काढून टाकला आहे. त्या ठिकाणी अश्वरूढ महाराजांचा पुतळा बसवला जाईल, जेणेकरून शहराच्या सुशोभीकरणामध्ये एक मानाचे पान जोडले जाईल, अशी माहिती मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी पेण पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या बैठकीच्या वेळी आंदोलनकर्त्यांना दिली. पुढे त्यांनी सांगितले की कुठेही बॅरिस्टर ए.टी. पाटील साहेबांचा अपमान अगर हा चौक नष्ट करण्याचा नगरपालिकेचा हेतू नाही. त्यामुळे हा चौक झाल्यास एक वेगळे प्रशस्त सुशोभीकरण पाहायला मिळेल. त्यामुळे कोणाच्या मनात काही शंका असतील तर त्या काढून टाकाव्यात हीच इच्छा. असे असताना देखील आंदोलनकर्त्यांनी पुतळा समितीचा अहवाल नसल्याचे सांगून 29 तारखेला आंदोलन करू असे सांगितले. महत्वाची गोष्ट म्हणजे आंदोलनकर्त्यांकडे अपुरी माहिती असल्याने समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे समजते. 2 दिवसापूर्वी असे सांगण्यात आले की ए.टी. पाटील चौक नष्ट करण्यात येईल, परंतु असे नव्हते, असे ठाम मुख्याधिकाऱ्यांनी पेण पोलीस ठाण्याच्या बैठकीत सांगितले. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी याची मान्यता असताना पुतळा समितीचा अहवाल गरजेचा आहे का हे देखील मुख्याधिकारी तपासून घेणार आहेत. एकंदरीत आंदोलनकर्ते हे नक्की आंदोलन कशासाठी करतात याचे त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. एकीकडे आमच्या महाराजांच्या पुतळ्याला विरोध नाही, चौकाला नाव बॅरिस्टर ए.टी. पाटील चौक द्यावे, तर दुसरीकडे पुतळा समितीचा अहवाल जोडलेला नाही, आमची हरकत आहे. यावरून एक गोष्ट ध्यानात येते की ही मंडळी संभ्रमात आहे. शहराची शांतता व सुव्यवस्था महत्वाची आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांना आहे, परंतु आंदोलन कशासाठी करतो आणि का करतोय याबाबत संभ्रमाची स्थिती नसावी. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.